न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सोनई येथील घटनेत प्रसार माध्यमांवर उलटसुलट चर्चेला उधाण आलं असून या घटनेत सागर बेग यांच्यावर अन्याय झाल्याचे समाज बांधवांचं म्हणणं आहे. त्यांचे नाव जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा आणि मातंग समाजाच्या भावनांशी खेळ करण्याचा प्रयत्न सुरू असून प्रसार माध्यमांवरून सागर बेग यांनी मातंग समाजाला खालच्या भाषेत बोलल्याचा खोटा आणि अफवांवर आधारित प्रचार करण्यात येत असल्याचे बेग यांनी म्हटलं आहे. सागर बेग यांचा त्या घटनेशी कुठलाही संबंध नाही. उलट घोडेगाव येथे झालेल्या रास्ता रोको आंदोलनात त्यांनाच त्यांच्या जातीवरून हिनवण्यात आले आणि अर्वाच्य भाषेत अपमानित करण्यात आले असल्याचे समाज बांधवांनी सांगितलंय. ज्यांना तेव्हा हा अपमान दिसला नाही तेच आज सागर बेग यांना दोषी ठरवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही सर्वात मोठी विडंबना असल्याचं समाज बांधवांनी म्हटलंय. ज्या सागर बेग यांनी आजवर मातंग समाजातील असंख्य गरजू महिला आणि पीडित कुटुंबांसाठी रात्रंदिवस न्याय मिळवून देण्यासाठी लढा दिलाय, त्यांच्याच विरोधात आज षडयंत्र रचले जात आहे. सागर बेग यांनी कित्येक वेळा प्रशासनाच्या दारात जाऊन रस्त्यावर मोर्चे काढून आंदोलनं करून मातंग समाजातील मुलींच्या आणि कुटुंबांच्या न्यायासाठी आवाज उठवला असल्याचे मातंग समाजातील समाज बांधवांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
माझ्या मदतीला कुणीच धावून नाही आलं, कोण अ, कुणीच मोठे लोक नाही आले, कुणीच नाही आले. फक्त सागर बेग आणि आकाश बेग हे हे व्यक्ती आमच्या मदतीला धावून आले. आम- माझ्या मुलाला एवढी मारहाण झाली तर माझ्याकडे एक रुपया असा नव्हता. मग हे भाऊ अ, माझ्या मदतीला धावून आले, त्यांच्या गाड्या माझ्या मुलाला दवाखान्यात न्यायला ने- दिल्या. कुणीच असे धावून नाही आलं आमच्याकडे. आज आज आहे तर उद्या नाही आम्हाला जेवायला. हे भाऊ या जा- आमच्या जा- जातीसाठी हे मांगच वर्ग कुणीच धावून नाही आले.
जातीसाठी जातीसाठी धावायचं होतं ना सगळ्यांनी, पण जातीसाठी यायचं ना. हा?
आज हे कुठं गेलते आमचे मांगाचे लोक? भाऊ विरुद्ध बोलणारे आज हे कुठं गेलते? भाऊ होते म्हणून माझा मुलगा आज वाचला. हं?
पोराची एक किडनी काढून ठेवली तेव्हा कुठं होते भाऊ होते म्हणून पोरग वाचलं.
एक किडनी काढली त्यावेळेस को- कुणीच धावून नाही आलं. हं? माझा मुलगा आज कुठल्या कुठं पोहोचला. आणि कोण असं म्हणते का भाऊ सागर बेग हे भांडणं लावतं असं तसं, कोण बोलत आहे असं? हा? जातीसाठी कोण धावून आले नाहीये. हा? आमच्या जातीसाठी माती खावा लागत हा?
जातीसाठी माती खावा लागती. तुम्ही राहना संरक्षणला, तुम्ही भाऊंच्या माग राहना.
सर्वशनला रा हा?
आहेत ना भाऊ आम्हाला खंबीर सारखे.
आम्हाला पोलिसाची गरज नाही, कोणाचीच गरज नाही. फक्त सागर भाऊ आमच्या पाठीशी उभा आहे.
हा?
खऱ्याने वागते म्हणून ते आज आमचे आमच्या पोरीसाठी आमच्या सगळ्यासाठी ते उभा आहे.
आमचं दुःख सुख आमचं सगळं सुख झेले त्यात.
आज सगळं वाटून घेते.
आमच्या घरात भांडणं चालले तर भाऊ मिटवी त्यात.
किती रात्रीतून भाऊ आमच्या दारात उभा राहते येऊन, कोणचे कोणचेच मोठे लोक येऊ शकत.
एवढे चांगले आहेत. कोणाची गरज नाही आम्हाला कुठं जायची.
तर सोनईमध्ये जे मारहाण प्रकरण झालं, वैरागर प्रकरण, तर त्यामध्ये मातंग समाजाच्या एका मुलाला मारहाण झाली. तर मातंग समाजाचं म्हणणं आहे की सागर बेग व आकाश बेग हे मातंग समाजाच्या विरोधात काम करतात. तर आज आपण मातंग
आमचं तर हेच म्हणणं आहे, कारण की अ, सागर भाऊ असो या आकाश भाऊ असो, आम्हाला केव्हा पण आमच्यावर अडचण आली तेव्हा पण भाऊ उभा, दोन्ही भाऊ असे खंबीरपणे उभा राहिलेले आहे. आणि अम, आता माझ्या मुलाला मध्ये लागलं होतं, मेसकेअर मध्ये ऍडमिट होता माझा मुलगा, तेव्हा ना सागर भाऊनी आमचे आहे ना आठ लाख रुपये सागर भाऊनीच भरलेले आहे. आमच्यासाठी तर देव देव माणूसच आहे सागर भाऊ, त्याच्यामुळे आम्ही तर खूप सपोर्ट करणार आहे सागर भाऊ.
माझं एवढंच म्हणणं आहे का आमच्या सागर बेग, आकाश बेग यांच्या विरोधात, म्हणजे ते आमच्या विरोधात कधीच नाहीये. आम्हाला उलट सपोर्ट करतात, आमच्या दुःखा सुखामध्ये सामील असतात. जे बी नगरसेवक आहे, अध्यक्ष बिध्यक्ष कोण आहे ते कुणीच आमच्या मदतीला येत नाही, धावत नाही. फक्त सागर बेग, आकाश बेग हेच आमच्या मदतीला येतात, आमच्या दुःखा सुखाला येतात. सगळं तेच हे केलं. आमच्या मुलांना एवढी जखम झाली, आमच्या मुलाची किडनी गेली, पण त्यांनी सागर भैयांनी आम्हाला खूप सारी मदत केली. दहा दहा लाख रुपये गेले, पण आमच्याकडे एक रुपया नसताना आम्हाला सागर भाऊनी, आकाश भाऊ बेगनी आम्हाला खूप सारी मदत केली, आमच्या घरच्या सारखी मदत केली. बाकीचे नगरसेवक झाले, अध्यक्ष कोण, आमदार झाले, कुणी आमच्या मदतीला आलं नाही, आमच्या दारापर्यंत बघायला आलं नाही का त्या मुलाला काय जखम झाली काय नाही म्हणून.
तर सोनई येथे जे वैरागर मारहाण प्रकरण झालं मातंग समाजाच्या व्यक्ती, तर काही मातंग समाजाच्या संघटना एकत्र आल्या की सागर बेग, आकाश बेग हे मातंग समाजाच्या विरोधात काम करताय. त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही एक मातंग समाजाचे,
सागर भाऊ बेग या आकाश भाऊ बेग या आमच्यासाठी कधी बी अर्ध्या रात्री उभा राहत्या. आमच्या विरोधात ते कधीच नाहीये. कधी ते काही बी कुठं बी झालं, छेडखानी झाली या काही झालं, आम्ही पहिलं भाऊला फोन लावतो, असं असं झालं, भाऊ कधी बी आमच्यासाठी उभा राहत्या. आमचं म्हणजे भाऊ आमच्या खिलापाशी जाते म्हणजे आमचं आमच्यासाठी कायम उभा आहे, ते कधीच आमच्या विरोधात गेले नाही. आणि आम्ही त्यां सगळ्यात पहिलं त्यांनाच फोन लावतो, काही जरी झालं तर भाऊला फोन लावतो. भाऊ कधी बी कुठं बी असले तरी भाऊ आम्हाला सपोर्ट करतात.
बाकीचे मातंग समाजाच्या संघटना आहे त्या म्हणतात की सागर बेग, आकाश बेग हे मातंग समाजाच्या विरोधात आहे.
भाऊ आमच्या विरोधात कधीच नाहीये, भाऊ कधी आमच्यासाठी उभा आहे.
सोनई येथे जे मारहाण प्रकरण झालं मातंग समाजाच्या व्यक्तीला, तर त्यावर बाकीच्या संघटनांचं म्हणणं आलं की सागर बेग व आकाश बेग हे मातंग समाजाच्या विरोधात काम करतात. तर त्यावर तुम्ही एक मातंग समाजाचे व्यक्ती, तर तुम्हाला काय वाटतं?
नाही, हे सगळं चुकीचं आहे. जे आहे ते आता कोणी बोलत असणार, पण आमच्यासाठी सागर भाऊ बेग किंवा आकाश भाऊ बेग हे आमच्यासाठी देवा समान आहे. त्यांनी आमच्यासाठी इतकं सहकार्य केलेलं आहे की आम्ही ते तोंडाने व्यक्त बी करू नये आणि त्यांचा आहे सन्मान हे होऊ शकत नाही. आज अं, आता ही माझी बहीण आहे, तिला नवरा एक्सपायर झाले एवढ्या याच्यामध्ये पाच लेकर होते छोटे छोटे, तर लेका लोकांना मदत मागितली आम्ही का यांना थोडीफार जागेवर काहीतरी मदत करा, घरकुल वगैरे काहीतरी द्या, पण त्यांनी कोणी मदत नाही केली. पण आकाश भाऊ किंवा प्रकाश सागर भाऊ बेग यांच्या आम्ही घरी गेलो, असं असं झालेलं आहे, त्यांना कानावर आम्ही हे घातलं, तर त्यांनी आम्हाला इतकं सहकार्य केलं की त्यांनी ना त्या लेकराला आज जागेवर बसवलं की त्यांना घर घरासाठी सहकार्य केलं, घर घेऊन दिलं त्यांना. ते इतके हे की ते आता आज उद्या लेकर इकडे तिकडे भीक मागते बी ते बी कमी होतं, अशी फिरते. आज त्यांना शाळेमध्ये टाकलं, चांगल्या चांगल्या याच्यामध्ये टाकलं, पाचवी लेकराला सुईला लावलं, तिला पण सुईला लावलं, तिला पण काम शोधून देणार आहे ते. त्या ते आमच्यासाठी इतकं सहकार्य केलेलं का आम्ही कधी सांगू शकत. माझ्यासाठी सुद्धा त्यांनी मला बी, माझा नवरा असताना त्यांनी मला सुद्धा सहकार्य केलेलं घरासाठी. त्यांनी आम्हाला दोघीला इतकं सहकार्य, सगळ्यालाच. आम्ही अर्ध्या रात्री आता आमच्या मुलावर आज इतकं हे झालं की त्याला किडनी त्याची हे झाली, तरी त्यांनी इतका खर्च उचलला त्या मुलाचा. आमच्याकडे आज रुपया नव्हता कोणाकडे, त्यांनी विचार न करता सगळा खर्च त्यांनी उचलला.
ते असे करू शकतच नाही. ते मातंग समाजाला अर्ध्या रातीला उभा राहते, दुःख सुख सगळं आमचं वाटून घेते. ते या विरोधात जाऊ शकतच नाही, असं काही होणार नाही.
त्या समाजाचं, नगर जिल्ह्याच्या पूर्ण समाजाचं असं म्हणणं आहे की सागर बेग आमच्यावर अन्याय करत नाही. राहिला सोनाईच्या त्या मुलाचा विषय, त्या मुलाचे वैयक्तिक ते वाद आहे, त्याचा त्याला सागर बेगनी आकाश बेगनी टार्गेट करून मारेल नाही. तो नगर जिल्ह्यात आम्हाला सर्व गाय गरीब लोकांना त्या माणसा लोकांचा आम्हाला साथ आहे. ह्यो आमचा मुलगा आहे, याच्यावर परमघातक हल्ला केला होता, आत्तामध्ये सिरियस होता. आमच्याकडे आमची वस्ती वस्ती बघा तुम्ही कशी आहे, आमच्याकडे दवाखान्याचे बिल भरायला सुद्धा पैसे नव्हते. दहा अकरा लाख रुपये सागर बेगनी त्यांच्या संघटनांनी आमच्या मुलाला पैसे भरून व्यवस्थित नीट नाटकं करून आमच्या ताब्यात दिलंय. आम्ही श्रीरामपूरच्या श्रीरामपूरमध्ये मांगवाडा म्हणून आमचा एक मांगवाडा आहे, तिथं राहतो आम्ही. आमचे पाच सातशे लोक आहे, पाच सातशे घरं आहे. आणि shrirampur तालुक्यात म्हणा, नगर जिल्ह्यात म्हणा, मातंग समाज खूप मोठा आहे. पण कुणालाही सागर बेग त्या आकाश बेग पासून त्रास नाहीये. तो त्याच्या धर्माचं काम करतो, तो त्याच्या जागेवर व्यवस्थित आहे. आम्हाला त्याच्यापासून दहा पैशाचा त्रास नाही. कधी आमच्या बरोबर आतापर्यंत नगर जिल्ह्याच्या मातंग समाजाबरोबर त्यांनी जातीवाद केलेला नाहीये. हा राहिला हा सोनाईच्या मुलाचा प्रश्न, हा त्यांचा वैयक्तिक वाद आहे. त्यांचा वाद काय आहे काय नाही आम्हाला माहित नाही. आम्ही त्या मुलाच्या बी समर समर्था की त्या मुलाला देवाच्या कृपेने काही नाही व्हावा. पण असे खोटे नाटे हे जे आमच्या समाजातले काही लोक हे जो आरोप करू राहिले हे शंभर टक्के चुकीचं आहे आणि हा आम्हाला मान्य नाही. राहिला त्यांच्या ते मोर्चा भानगडी श्रीरामपूरमध्ये मोर्चा वगैरे आणणार आहे, तर आमच्या गावाला दूषित करायचं काम करायचं नाही. आमच्या श्रीरामपूरचा shrirampur शहरातले सर्व समाजाचे लोक एक जीवानी एक यांनी राहतात. इथं मातंग समाज खूप मोठा आहे आणि हा पूर्ण पूर्ण समाज सागर बेग आकाश बेग यांच्या माग आहे. कारण की दुखा सुखाला तेच लोक आमच्या बरोबर येतात. ना इथला आमदार येतो, ना खासदार येतो, ना कुणी आम्हाला मदत करतं.
तर तो माणूस आम्हाला मदत करतो, तो शंभर टक्के जातीवादी माणूस नाहीये. त्या मुलाला दहा लाख रुपये आम्ही कुठून खर्च केले असते, कुठून आणले असते पैसे, वर्गाने गेले असते का? त्या माणसं म्हणला अजिबात काळजी करू नका, सारा खर्च मी करतो मुलाचा. की अशा देव माणसाच्या विरोधात जर कोणी षडयंत्र रचत असन आणि कोणी खोट्या नाटे त्यांच्या बाईट देत असन तर हे शंभर टक्के चुकीचं आहे. आम्ही हिंदू मांग असल्यामुळं आम्ही महादेवाला मानणार लोक आहे सारे. आम्हाला जातीवाद करायचा नाही, आम्ही सर्व देवाला मानणार लोक आहे. आमचा समाज गरीब आहे, पण आमच्या समाजावर सागर बेग, आकाश बेग हे अत्याचार क- करत नाही, नगर जिल्ह्यात करत नाही. राहिले हे चार दहा वीस लोक संघटनाचे जे बाईट देऊ राहिले, हे साऱ्या नगर जिल्ह्याला माहिती आहे हे बाईट कसे देते आणि काय करून देते. त्याच्यामुळे आमची विनंती आहे या न्यूजच्या माध्यमातून की श्रीरामपूरमध्ये ते जर मोर्चा आणला आणि इथं जर जातीवाद गाळ बोट लावायचा प्रयत्न केला तर आम्ही ते खपवून घेणार नाही.
नुकतेच सोनई येथे वैरागर या व्यक्तीस मारहाण झाली, तो मातंग समाजाचा होता. त्या व्यक्तीस भेट देण्यासाठी सागर बेग व आकाश बेग हे त्या ठिकाणी गेले असताना तिथल्या काही लोकांनी की तुम्ही इकडे येऊ नका किंवा तुम्ही मातंग समाजाला विरोध करताय असं तिथल्या लोकांचं म्हणणं होतं. आपण आता मातंग समाजाच्या या वसाहतीमध्ये भेट देण्यासाठी आलेलो आहे. त्याचे
आम्ही सर्व मातंग समाज आकाश भाऊ आणि सागर भैया यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. आम्ही आहोत आणि श्रीरामपूर मधले तमाम तमाम मातंग समाज हा सागर भैया बेग आणि आकाश भैया बेग यांच्या यांच्या मागे खंबीरपणे उभा आहोत.
जय श्रीराम, जय लवचे. सोनई या ठिकाणी घडलेला प्रकार जो होता त्या ठिकाणी त्याच्या निषेधार्थ जो मोर्चा झाला आणि त्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा म्हणजे का त्या मुलाला जो न्याय मिळायला पाहिजे होता तो त्यासाठी स्वतः वैयक्तिक सागर भैया बेग हे त्या पीडितेला जाऊन भेटले, त्याच्या त्या त्याच्यासोबत घडलेल्या घटनेची पूर्ण माहिती घेतली. परंतु काही स्वतःच्या राजकीय हितासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी हिंदू धर्मरक्षक सागर भैया बेग, हिंदू धर्मरक्षक आकाश भैया बेग यांचं नाव कुठंतरी बदनाम करायचं या अनुषंगाने ते बोलले. त्यानंतर सागर भैया बेग व आकाश भैया बेग यांचं काम काय हे आमच्या श्रीरामपूर तालुक्यालाही माहिती आहे, rahata तालुक्यालाही माहिती, पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला देखील माहिती आहे. मातंग समाजाचे कोणतेही प्रॉब्लेम असले श्रीरामपूर तालुक्यातलं धरून चला, श्रीरामपूर तालुक्यामध्ये मातंग मातंग समाजाचे जे काही प्रॉब्लेम असेल ते फक्त आणि फक्त सागर भैया बेग हेच सॉल्व्ह करतात. इतर कुणी राजकीय नेते त्या इन्व्हॉल्व्ह होत नाही, कोणतीही मदत होत नाही. आता मागं देखील एक मुलगा आजारी होता, त्याचं देखील हॉस्पिटलचं जवळजवळ साडेआठ लाख रुपये बिल सागर भैया बेग यांनी भरलं. त्यावेळेस हे जे जातीवाचक भाषा वापरतायत, जे बोलतायत की मातंग समाजावर अन्याय होतो, मातंग समाजाविरोधी आहे, तर तसं काही नसून ते आमच्यासाठी मातंग समाजाचे धर्मरक्षक आहे, आमच्या हिंदू धर्माचे धर्मरक्षक आहे. त्याच्याबद्दल कोणतेही प्रकारची शंका नाही. आम्ही सर्व मातंग समाज, पूर्ण तालुका नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातला, पूर्ण Maharahashtra राज्यातला सागर भैया बेग व आकाश भैया बेग यांच्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे सकल हिंदू समाज, त्यामध्ये कोणतीही जात नाही, पूर्ण हिंदू समाज देखील सागर भैया बेग यांच्याशी यांच्या पाठीमागं पाठीशी पाठ पाठीशी पाठ पाठीशी आहे. त्यामुळं कोण काय बोलल काय नाही याची कोणतीही चिंता न करता फक्त आणि फक्त धर्माचं काम ते करताय, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. असंच काम करो एवढीच.
जय श्रीराम, जय लहुजी, जय भीम. तर मित्रांनो, थोड्या दिवसापूर्वी जे सोनईमध्ये वाद झाले होते, काही कारणास्तव त्या मुलाचे ते वैयक्तिक वाद होते. पण जसं सागर भैया आणि आकाश भैया त्यांना कळालं ते वाद झाले, तर भैया त्या मुलाला भेटण्यासाठी अहिल्यानगरमध्ये हॉस्पिटलला भेटण्यासाठी गेले. भैया त्याला भेटले, भैयांनी त्याची तब्येत वगैरे बघितली कसं आहे काय आहे. पण तिथल्या काही जातीवादी लोकांनी आकाश भैया व सागर भैया बेग यांच्यावर जी टीका केली का भैया मातंग समाजाच्या विरोधात विरोधात आहे, असा कुठलाही प्रकार नाहीये. भैया मातंग समाजाला धरून आहे आणि मी स्वतः एक मातंग समाजाचा आहे. आमचा जेवढा पण मातंग समाज आहे तेवढा सगळा आकाश भैया सागर भैया यांच्या मागे आहे. जे लोक तिथले जातीवादी लोक जे करताय टीका भैयांवरती, हे सगळ्या टीका चुकीच्या आहे. भैया प्रत्येक वेळेस आमच्या अडचणीत आमच्या सुखादुःखात येत असतात. भैयांनी वैयक्तिक माझ्यासाठी पण खूप काही केलंय. तर ज्या लोकांनी भैयांवरती टीका केली ती टीका चुकीची आहे. भैया प्रत्येक वेळेस मातंग समाजाच्या सोबत उभा असतात व सर्व म्हणजे आमचे जेवढे लोक आहेत भैया त्यांना धरून चालतात. भैयांनी जे काम केले आमच्या लोकांसाठी ते खूप चांगले आणि महत्वाचे काम आहेत. भैया आमच्या अडचणीत येतात, आमच्या सुखदुःखात येतात. सागर भैया, आकाश भैया या सर्वांना आमची फॅमिलीसह सर्व लोक ओळखतात, आमचे लेडीज ओळखतात, ते पण चांगलं भैयांना सपोर्ट करतात. भैया आमच्या अडचणीत उभा असतात. पण जे जातीवादी लोक आहे, सोनई गावामधले काही जे जातीवादी लोक आहे त्यांनी आकाश भैया आणि सागर भैयांवर जी टीका केली ती चुकीची आहे. भैया आमच्या समाजाच्या विरोधात नाहीये, कारण आम्ही स्वतः भैयांमागे उभा आहे. भैयांनी आम्हाला कधी दुरावा दिला नाही. पण जे राजकारणी लोक आहे, सोनई गावामधले जे राजकारणी लोक आहे, ते भांडणं त्यांचे वैयक्तिक ते वाद सोनई गावातले होते. भैयांचा या गोष्टीमध्ये कुठलाही काही संक्षेप नाहीये. तरी भैयाला जे गुंतवण्याचे प्रयत्न करताय की भैयांवर जे टीका करताय की सागर भैया बेग, आकाश भैया बेग यांनी मातंग समाजाला विरोध केला, हे केला, असा कुठलाही प्रकार नाहीये. भैया श्रीरामपूरमध्ये जरी rahata, भैयांना पूर्ण मातंग समाज भैयांमागे आहे आणि आम्ही सुद्धा भैयांमागे आहे. जय श्रीराम, जय भीम, जय लहुजी.
काही माध्यमांनी माझे भाषण अपूर्ण दाखवून फक्त काही क्षण वापरून समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. हा प्रचार केवळ माझे मोठे बंधू सागर बेग यांना बदनाम करण्यासाठी नाही, तर दोन समाजांमध्ये वैमनस्य पेरण्यासाठी आखलेला राजकीय कट असल्याचे यावेळी बोलताना आकाश बेग यांनी म्हटलंय.
जय श्रीराम, जय शिवराय, जय लहुजी. जे सोनई येथे घटना घडलेली, तर प्रत्येकाला हा विषय माहीत असेल. जी घटना घडलेली त्या घटनेत जो वैरागर बोलून मुलगा आहे ज्याला मारहाण झाली, आज सगळ्यात पहिले तर त्याची पार्श्वभूमी आपण बघायला पाहिजे. त्यांनी काही दिवसापूर्वी ज्या लोकांवर आता गुन्हे दाखल झाले त्यांच्यातली एक व्यक्तीच्या मागं कोयता घेऊन पूर्ण रस्त्यात तो फिरत होता आणि त्याचा सीसीटीव्ही फुटेज आहे प्रत्येकाकडं, आणि त्याच्यात या लोकांचं काय झालं असेल ते आपल्याला पूर्ण कल्पना नाही. पण घडल्यानंतर या समाजकंटकांनी काही येऊन, काँग्रेसवाले असतील, काही राजनेते असतील, या लोकांनी त्या घटनेला पूर्ण जातीय तेढ दाखवला का वो हा मातंग समाजाचा आहे म्हणून या व्यक्तीला मारहाण केली. पण प्रत्यक्षात तिथं बघितल्यावर असं तर आम्हाला काय आढळलं नाही. मग यांनी एक रास्ता रोको केला. रास्ता रोको केल्यानंतर त्याच्यात माझ्या मोठे बंधूंचं नाव घेण्यात आलं का हे कुठं होते काय होते. तर माझं त्या लोकांना एकच म्हणणं आहे का आम्ही कधीच मातंग समाजाला विरोध केला नाही. मातंग समाज सदैव आमच्या सोबत आहे. आमचा पूर्ण मित्र परिवार अठरा पगड जातीचा बारा बलुतेदार लोकांचा आहे सगळा. प्रत्येक समाजाचा मित्र आमच्या सोबत राहतो. आम्ही फक्त जिहाद्यांच्या विरोधात आहे, आम्ही कोणत्याही मातंग समाजाच्या विरोधात नाही. पण आज या समाजकंटक लोकांनी असा दाखवायचा प्रयत्न करताय का आम्ही मातंग समाजाला काही बोललो. मी जे काही बोललो सोनईमध्ये बोललो, मी अशा लोकांना बोललो का जे जातीय तेढ निर्माण करताय. आणि सगळ्यात महत्वाचं याच्यात एक असं घडलं का सगळे लोकांनी मिळून असं दाखवलं का हे जे घडतंय फक्त जात बोलून घडते. मग श्रीरामपूरमध्ये एवढ्या घटना घडल्या ते पण मातंग समाजाच्या होतात. अहिल्यानगरमध्ये पण आता एक घटना घडली, तो जय भीम समाजाचा होता. मग एक तर माणूस तिथं मेला, एक एक माणूस तो वारला, त्याचा मर्डर झाला, त्याच्यात कोण निवेदन दिलं नाही. आणि श्रीरामपूरमध्ये नऊ नऊ मुली मातंग समाजाच्या असून त्यांना देह व्यापारात विकल्या गेलं. त्यावेळेस मातंग समाजाचा एकही नेता श्रीरामपूरमध्ये का नाही आला? काही दिवसापूर्वी रुद्रांश बोलून एक मुलगा होता, त्याला काही जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी चाकूने मारहाण केली. चाकूने मारल्यानंतर त्याची एक किडनी निकामी झाली. अक्षरशः त्या पीडितांच्या घरी बिल भरायला पैसे नव्हते, ते बिल आम्ही भरले, हॉस्पिटलचा पूर्ण खर्च आम्ही केला. त्यावेळेस समाजातून माणूस का नाही गेला तिथं? म्हणजे या लोकांना फक्त असं दाखवायचं आहे का एखादा मातंग समाजाचा मुलगा आहे आणि राजकारणाच्या स्वार्थासाठी पूर्ण जिल्ह्याचं वातावरण खराब करायचं का यांना? आणि जे लोक बोलतात, मी स्वतः मागासवर्गीय समाजातून आहे ना, आक्षेपार्ह टिप्पणी करणार, आक्षेपार्ह व्हिडिओ बनवणार, आणि मी ज्या व्यक्तींना बोललो जे याच्यात इन्व्हॉल्व आहे त्याच व्यक्ती.
हे सर्व प्रकरण राजकीय रंग देऊन मातंग समाजाला हिंदुत्वाच्या मुख्य प्रवाहापासून दूर नेण्यासाठी वापरले जात असून सागर बेग आणि आकाश बेग यांनी प्रत्येक जाती, प्रत्येक घटकासाठी आवाज दिलाय. न्याय, समानता आणि सन्मान त्यांनाच आज विरोधक म्हणून दाखवले जात आहे. सागर बेग यांचे समाजासाठीचे योगदान कोणीही खोडून काढू शकत नाही. त्यांचे कार्य, त्यांची सेवा आणि त्यांचा समाजाभिमान आजही प्रत्येक गरीब, पीडित मातंग समाजातील बांधवांच्या मनात जिवंत आहे. त्यांच्याविषयी चाललेला हा दुष्प्रचार केवळ अपप्रचार आहे आणि लवकरच सत्य उजेडात येईल, कारण सत्य कधीही दडपून राहत नाही.
असेही यावेळी बोलताना आकाश बेग यांनी सांगितलंय. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.